अणुशक्तीनगर विधानसभा क्षेत्रातील गव्हाणपाडा गावातील नागरिकांना गेल्या चार ते पाच वर्षांपासून तीव्र पाणी टंचाईच्या समस्येला समोर जावे लागत आहे. अनियमित पाणी पुरवठा, कमी दाबाने येणारे पाणी आणि काही वेळा पूर्णतः पाणी न येणे या समस्येमुळे ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. या गंभीर समस्येचे पार्श्वभूमीवर माजी नगरसेविका सौ निधी प्रमोद शिंदे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख श्री प्रमोद शिंदे आणि शाखा प्रमुख श्री किरण म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकास मंडळ गव्हाणगाव यांनी Mumbai महानगरपालिकेचे एम वॉर्ड घाटकोपर आणि वरळी विभागातील संबंधित अधिकाऱ्यांशी वारंवार बैठकांचे आयोजन केले. परंतु या बैठकीत प्रत्येक वेळा केवळ आश्वासनेच देण्यात आली असून प्रत्यक्ष अद्यापही पाणी टंचाईवर कोणतेही ठोस उपाय करण्यात आलेला नाही. त्यामुळे गावातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि रोष निर्माण झाला आहे. नागरिकांना दररोज रात्री दोन ते चार वाजेपर्यंत पाणी येण्याची प्रतीक्षा करावी लागते. त्यामुळे महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि लहान मुलांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर पाणी टंचाईच्या या प्रश्नावर ठोस भूमिका ठरविण्यासाठी रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास मंडळाच्या पुढाकाराने गव्हाणगाव येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत नागरिकांनी एकमुखाने निर्णय घेतला की जर ही समस्या लवकरात लवकर सुटली नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडले जाईल. ग्रामविकास मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की शासन आणि महानगरपालिकेने त्वरित लक्ष दिले नाही तर गावकऱ्यांचा हक्काच्या पाण्यासाठी आम्ही रस्त्यावर येऊ. यावेळी श्री विनायक म्हात्रे, श्री दिलीप पाटील, श्री किरण म्हात्रे, श्री प्रशांत म्हात्रे, श्री विद्याधर पाटील, श्री अनिल पाटील, श्री विवेक पाटील, श्री गजानन म्हात्रे, श्री प्रदीप म्हात्रे, श्री सचिन पाटील, श्री प्रणय म्हात्रे, श्री अमित म्हात्रे आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, नमस्कार, मी किरण म्हात्रे, शाखा प्रमुख एकशे अठ्ठेचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. मी इथेच राहतो गव्हाणपाड्यामध्ये आणि ग्रामविकास मंडळाकडनं जी आज बैठक घेण्यात आली त्याचा मी सभासदसुद्धा आहे. गेले एक पाच वर्ष झाले, साधारणतः पाच ते पाच वर्ष होत आली असतील, आमच्या गावाला पाणी नाही. आमचं एक गाव असं होतं की आम्ही अभिमानाने सांगत होतो की चोवीस तास आम्हाला पाणी मिळतं आहे. कारण कसं असतं, आमच्या आ- आजूबाजूला पूर्ण इंडस्ट्रियल एरिया आहे. H P C L, B P C L, Tata, Indian Oil अशा अनेक कंपन्यांनी आमचा गाव घेरलेला आहे आणि त्याच्यामध्ये गाव वसलेलं आहे. तर सुरक्षेच्या दृष्टीने अ, महानगरपालिकेने आणि अ, गव्हर्नमेंटने आम्हाला चोवीस तास पाणी इथे दिलेलं होतं. पण गेली पाच वर्ष झालेली आहेत की पाणीच आम्हाला येत नाही आहे. म्हणजे जेव्हा पाण्याची गरज असते, सकाळी म्हणा, दुपारी म्हणा, रात्री म्हणा, पाणीच नसतं. आणि काही ठिकाणी जे पाणी येते ते एकदम अतिशय कमी स्पीडनी, म्हणजे एक बालदी भरायला तुम्हाला अर्धा ते एक तास जातो, एवढ्या कमी स्पीडनी हे पाणी येते ग्राउंड फ्लोअरला. आणि ग्राउंड प्लस वनला तर येतच नाही आहे पाणी. आणि आम्ही अनेक वेळा अधिकाऱ्यांशी, अ, माननीय नगरसेविका आणि माजी नगरसेविका निधी शिंदे त्याचप्रमाणे विभाग प्रमुख प्रमोदजी शिंदे यांच्या माध्यमातून आम्ही बी एम सीचे जे अधिकारी आहेत गोवंडीचे ऑफिस, गोवंडीच्या इथे घाटकोपर आणि वरळी या ठिकाणी अनेक मीटिंग्स घेतल्या, अनेक निवेदनं दिले आणि त्यांना आम्ही हे सुद्धा सांगितलेलं आहे की जनभावना आता प्रक्षोभ प्रक्षोभित होत चाललेली आहे, कारण कधीही काही होऊ शकतं, एवढी लोकं आज नाराज झालेली आहेत. पण काय होतं, जेव्हा आम्ही जाऊन भेटतो, निवेदनं देतो, त्याच्यानंतर एक दोन दिवस, एकच दिवस म्हणा, दोन दिवस पण एक दिवस चांगलं पाणी येतं आणि मग परत पाण्याचा हा तोच प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे कसं असतं की आम्हाला आता पाणी नसल्यामुळे कुठे जायचं, कारण चोवीस तास पाणी पूर्वी असताना इथे कोणी आम्ही पाणी साठवून ठेवलेलं नाही आहे, व्यवस्था नाही आहे पाणी साठवून ठेवण्याची, आमच्याकडे टाक्या नाही आहेत, त्याच्यामुळे खूपच अवस्था बिकट झालेली आहे. आणि आता तुम्ही जर बघितलं की एवढी मोठी मोठ्या संख्येने आज महिला आणि पुरुष या बैठकीला आलेले होते, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की कुठेतरी ग सरकारने, महानगरपालिकेने इथे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि गव्हाणगावचं पाणी जे पूर्वी होतं तेच पाणी पुन्हा मिळावं अशी आमची फक्त इथे अपेक्षा आहे.
जर हे मागणी पूर्ण झाली नाही तर तुमची पुढची प्रक्रिया काय?
जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही पुढे एक आंदोलन घेण्याचा प्रयत्न म्हणजे विषय आहे आमचा. एकतर आम्ही उपोषण करू किंवा त्याच्यानंतर आम्ही रास्ता रोको किंवा मोर्चा, या तिघांपैकी एखादा मार्ग आम्ही इथे निवडू आणि रीतसर आम्ही कायदेशीर परमिशन घेऊन, कायदेशीर सल्ला घेऊन आणि पोलिसांशी सल सल्लामसलत करून आम्ही हे पुढचं पाऊल उचलू. कुठेही कायदा सुव्यवस्था आम्ही हातात घेणार नाही आणि जे काय होईल ते कायद्याच्या दृष्टीने आणि लोकशाहीमार्फत, लोकशाहीच्या मार्गानेच आम्ही इथे हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अ, बिलकुल नाही, अजिबात नाही. गव्हाणगावात पूर्वी गाव हे गाव आहे, इथले आम्ही भूमी आगरी वस्ती ही भूमीतले आम्ही भूमिपुत्र आहोत, स्थानिक आहोत. गाव म्हटलं की एक एक मजली इथे घरं असतात आणि पूर्वी पहिल्या मजल्यापर्यंत आम्हाला पाणी यायचं, मोठ्या दाबाने मोठ्या प्रेशरने पाणी यायचं. परंतु गेली काही वर्षे पहिल्या मजल्यावर तर सोडा, आता ग्राउंड फ्लोअरला पाणी येण्याची शक्यता कमी झालेली आहे. पहिल्या मजला पाणी येत नाही म्हणून लोकांनी सर्व ठिकाणी पंप लावले. पंपाचा खर्च, पंप बसवण्याचा खर्च, इलेक्ट्रिसिटीचा खर्च, पुन्हा त्या पंपाचा मेंटेनन्स खर्च, इथल्या गरीब लोकांना ते परवडत नाही आहे. आणि एवढं करूनसुद्धा आम्ही वारंवार याच्यासाठी लोकं एवढी त्रस्त आहेत, पाणी प्रेशरने येत नाही. घरोघरी पंप लावले जातात, पंपाची घरघर ऐकू यायला लागली. पूर्वी कधी असं नव्हतं, साधा नळ उघडला की पाणी पहिल्या मजल्यापर्यंत यायचं. आज अशी अवस्था झाली की पंपानीसुद्धा ग्राउंड फ्लोअरला पाणी येत नाही. हे एवढी आमची अवस्था बेकार झाली आहे. आम्ही त्याचसाठी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर, इथल्या एम वॉर्डच्या अधिकाऱ्यांबरोबर, वरळीच्या ऑफिसच्या अधिकाऱ्यांबरोबर, घाटकोपरच्या ऑफिसच्या अधिकाऱ्यांबरोबर वारंवार तक्रारी केल्या, वारंवार बैठका घेतलेल्या आहेत आणि हे जाणून घेतो आमचं पाणी गेलं कुठे. जर का पाच वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी आम्हाला व्यवस्थित पाणी येत होतं, पहिल्या मजल्यावर योग्य दाबाने पाणी येत होतं, मुबलक प्रमाणात पाणी येत होतं, मग आज ग्राउंड फ्लोअरलासुद्धा हे क-, पाणी येण्यासाठी आम्हाला पंप का चालू करावा लागतोय? मग आमचं पाणी गेलं कुठं? आमची हीच प्रश्न, आमचा सगळा रहिवासी आम्ही हे विचार, आणि त्यासाठीच गावभर जन आक्रोश आहे.
आणि या लोकांची जनआक्रोशासाठीच आम्ही आता ही बैठक घेतली होती, जाहीर सभा घेतली होती. संपूर्ण गावाची मोठ्या संख्येने लोकांनी यात उपस्थिती लावलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलं की ग्रामविकास मंडळ जी पावलं उचलतील त्याला त्यांचा पूर्णपणे सपोर्ट आहे. आता आम्ही ठरवू कोणती पावलं उचलायची आणि त्याप्रमाणे सरकारने आमच्या जी पावलं आम्ही उचलू, आम्हाला योग्य तो प्रतिसाद द्यावा ही आम्ही सरकारला विनंती आहे.
अध्यक्षांनी जे सांगितलं तेच सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरं म्हणजे माझं वैयक्तिक तुम्हाला सांगतो की दोन वर्ष अगोदर आम्ही वरळीला गेलेलो त्याच पाण्याच्या ह्याच्यामध्ये. त्यावेळी आम्ही त्या ऑफिसर लोकांना, वॉर्ड ऑफिसर दोन्ही म्हणजे चेंबूर आणि मानखुर्द या दोन्ही वॉर्ड ऑफिसर लोकांना आम्ही एक तक्रार केलेली की मारुती चर्चपासून गव्हाणपर्यंत जेवढे बी सर्व्हिस सेंटर खोललेले आहेत गाड्या धुण्यासाठी रोडवर, त्यांचा प्रेशर एवढा आहे, मग त्यांचा जो पाणी ही लोकं नळातून कसे वापरतात त्याच्यावर कारवाई का नाही अजूनपर्यंत झाली? आणि ती कारवाई कारण केली पाहिजे, कारण ते गाड्यासुद्धा रोडवरच धुतात आणि त्यांच्या याला प्रेशर बी असतं, त्यांच्या मोठ्या मोठ्या मोटरी लागलेल्या असतात, कदाचित त्यांच्यासाठी बी थोडंफार हा फरक पडत असेल, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली की पाणी कुठे गेलं. आता हे जे वरिष्ठ इंजिनियर कुठले आलेत का माहिती नाही, त्यांना इंजिनियर कोणी बनवले हे पहिली गोष्ट म्हणजे माझी माझं म्हणणं आहे की ते येतात, हा पंप खोदतात, इथे खड्डा खोदतात, तिथे खड्डा खोदतात. अरे पण तुम्ही इंजिनियर आहेत ना, जिथे पाणी समजा वाच कॅलिकोपर्यंत नाही येत तर पहिला त्याच्या पुढचा तुम्ही योजना करा ना, तिथपर्यंत का नाही पाणी येत? आता प्रत्येक आता हे आम्हाला आठ दिवसाचा टाईम दिलेला गेल्या महिन्यामध्ये, आठ दिवसाच्या एक महिना झाला, आले आठ दिवस ती लोकं काम करायला आले, फक्त पंप खोलतात, गाड्या आणतात, उभे करतात, दिवसभर त्यांचं दाखवतात आम्ही हे करतो, पण त्यांच्या याच्यामध्ये काहीच फरक पडत नाही, कारण त्या इंजिनियर लोकांना त्या पाण्याच्या लाईनीचं
तर तुम्हा तुम तुम्हाला लोकांना वाटतं का जे नवीन जे कनेक्शन तुम्हाला एक पाहिजे बा, असं तुम्हाला वाटतं की नवीन जे मोठा पाईप आहे त्याच्यातून नवीन कनेक्शन गावासाठी?
हां पास झालेलेच आहे ते, पण ते देणार कुठून?
अ, साहेब, काय सांगणार आहे, तुम्ही वरिष्ठ आहात.
वर्षापासून आमचा पाण्याचा प्रश्न इथे भेडसावत आहे. पूर्वी जसं मा किरण म्हात्रे यांनी सांगितलं की व पै पहिल्यांदा वन प्लस टूवर पाणी यायचं, म्हणजे वरची जी टाकी तिसऱ्या मा दुसऱ्या माळ्यावरची होती ती पाणी ॲटोमॅटिकली रात्री भरायची. आता ते प्रेशर रिड्यूस झाले आणि इंडस्ट्रीज झोन असल्याकारणाने इथे आम्हाला चोवीस तास पाण्याची व्यवस्था होती. कारण उद्या कोणत्याही क्षणी, कारण गाव हे मध्यवर्ती ह्याच्यामध्ये H P C L, B P C L, Tata आणि या ह्याच्यामध्ये असल्याकारणाने कधीही कोणत्या क्षणी लागली तर फायर ब्रिगेडच्या दृष्टीने त्यावेळेला दूरदृष्टी ठेवून पा आम्हाला पाण्याचे प्रेशर चोवीस तास ठेवलेलं होतं. पण आजची अवस्था अशी आहे की तुम्ही कोणत्याही क्षणी नळ उघडलात तर तुम्हाला पाणी एक दोन ड्रॉप असे पडत असतात, म्हणजे वन म्हणजे ग्राउंड लेवलला. आता हा समस्या गेल्या अनेक वर्षापासून आमचे प्रमोद शिंदे साहेब, निधी आमच्या नगरसेविका निधी शिंदे आणि की आता आमच्या ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून आम्ही सातत्याने प्रत्येक अधिकाऱ्यांना बोलवून, प्रत्येक ऑफिसर्सना बोलवून आम्ही त्यांना दाखवलेलं आहे. परंतु त्या दिवसापुरतं तेवढं होतं, नंतर पुन्हा एरे माझ्या मागल्या. आता लोकं शेवटी त्रस्त झालेले आहेत, ते शेवटी आम्हालाच विचारणार, गा जे कार्यकर्ते आहेत गा म्हणजे ग्रामविकास मंडळाचे, त्यांना विचारणार. मग त्या माध्यमातून आता शेवटी आम्हाला कुठेतरी या स्टेजला यावं लागेल की आम्हाला एक आंदोलन करावं लागणार आहे. आणि आंदोलन करायचं म्हटल्यानंतर सर्वांचं पाठबळ पाहिजे. आणि मग त्या दिवसानं लोकांची तयारी, तर लोकांनी स्वपूर्तीने सांगितलेलं की आम्हाला आता आम्हाला बस झालं, आता काहीतरी मार्ग काढावा लागेल. मग ह्याच्यासाठी आम्ही आता लोकांची सहमती घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही रितसर कारवाई पुढे मग कमिशनरना भेट जाऊन भेटणार. म्हणजे जसं मगाशी किरणने सांगितलं की आम्ही खासदारांच्या मा माध्यमातून आम्ही ह्यांना जाऊन भेटू, कमिशनरना एकदा त्यांना निवेदन देऊ आणि त्या पद्धतीने आम्ही करू. आणि जो विदुभाईंनी सांगितलं का पाण्याचं प्रेशर जी दुसरी लाईन आहे त्यांना आमची जी जॉईंट रेल्वेचं परमिशन, तुम्हाला आधुनिक टेक्नॉलॉजी जे काय असेल ते करा लवकरात लवकर आणि लोकांना पाण्याचा प्रश्न मिटवा, एवढीच आमची अधिकाऱ्यांना आणि तिथल्या ह्यांना विनंती आहे. आणि लवकरात लवकर हा प्रश्न सोडावा एवढंच, ज जनतेचा रोष तुम्ही ओढून घेऊ नका एवढंच आम्हाला म्हणायचं आहे.
जो काय पाण्याची समस्या वाढत चालली गव्हाणला, मला आठवते मी लहान होतो तेव्हापासून आत्तापर्यंत पाच वर्षापर्यंत पाण्याचा प्रश्न उलट सगळे बोलायचे. राहायला जायचं तर गव्हाणला जायचं, कारण पाणी तिथं चोवीस तास मुबलक आहे. दोन वेळा आंघोळ करा, मजा करा, पाणी मुबलक आहे. पण चार पाच वर्ष आणि माझे हे सगळे सहकारी गेले सहा वर्ष सातत्याने प्रयत्न करत आहेत की जे गव्हाणला पूर्वीचं जसं पाण्याचं प्रयत्न आहे त्याप्रमाणेच पाणी येऊ दे, सातत्याने प्रयत्न करत आहेत. पण आज अशी आम्हाला टोकाची गव्हाणगाव कुठली कुठली टोकाची भूमिका घेत नाही, पूर्ण त्याचं निरसन झाल्याशिवाय. पण अशी आता भूमिका घ्यावी लागली हे खरं दुर्दैव आहे. आम्हाला अशी भूमिका घ्यावी लागते, उपोषणाला बसायची किंवा रस्ता रोको करायची, एवढी पाळी आमच्यावर बी एम सीने आणलेली आहे. आणि ह्याला कारण महापालिकाच जबाबदार आहे, कारण महापालिकेमध्ये आज आमचा नगरसेवकच नाही आहे. कोण विचारतोय कोणाला? हा प्रश्न झाल्यामुळे मोठा प्रश्न हा आहे. तरीसुद्धा आमचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, माजी नगरसेविका नदी शि निधी शिंदे या सातत्याने शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, समन्वयक समितीचे अध्यक्ष आणि ग्रामविकास मंडळाचे स अध्यक्ष, सेक्रेटरीना बरोबर घेऊन काम करतायत. मला वाटते किरण आणि आमचे विभाग प्रमुख आणि यांच्या प्रयत्नाला यश येईल आणि पूर्वत आम्हाला पाण्याची समस्या मिळेल आणि कुठून पाणी जे थांबले त्याचाही उलगडा लवकरच होईल अशी मी आशा करतो आणि पुन्हा एकदा गव्हाणला पाणी पूर्वत मिळेल अशी अपेक्षा धरतो.
पाणीच नाही बोरिंग.
विहिरीला एकच विहीर आहे गावात, त्या गावा विहिरीला सुद्धा तेलकट पाणी येतं, त्याच्यात तेल येतं.
काल ते देते.
कुठलं ते पाणी वापरणार आम्ही, आम्हाला जर पाणी नाही आलं तर?
तर आता जे सोसायटीचे लोक आहेत ते म्हणतात आता मोर्चा करायचे आहेत, काय सांगणार याबद्दल?
हा, मग आम्हाला करावंच लाग काढावंच लागेल, करावंच लागेल.
बरोबर करायचं आम्हाला उतरायलाच लागेल आता रस्त्यावर.
काय करणार मग आम्ही? काय आमचा नाईलाज झाला.
आम्हाला बंद केलं पोलीस स्टेशनला तरी आम्ही बंद होणार, पण आम्हाला पाणी पाहिजे आमच्या गावाला.
आम्ही उतरणार, आम्हाला बंद केलं पोलीस चौकीला तरी आम्ही राहणार.
चारे बाजूनी कंपन्या आहेत, उद्या आग लागली तर आमची पोरं बाळं घेऊन कुठे पळणार आम्ही?
पोलीस
छोटी छोटी पोरं आहेत आमची, नातवंड आहेत.
आग लागली तर आमची पोरं जातील कुठं? पाणी नसला तर आग विझू कशी आम्ही? आग विझायला पाणी पाहिजे ना. आग विझवायला पाणी असला तरच आम्ही आग विझू. आग जर पेटलेली असली पोरं बाला आमची सगळी लहान लहान पोरांचा कुर्दा होणार ना.
लहान लहान पोरं बाळं घेऊन कुठे पळणार आम्ही?
तुम्ही मग येणार आम्हाला बोलायला, आग लागून झाल्यावर येणार, मग काय फायदा आहे त्याचा?
पियाला पाणी येत नाही का?
नाही येत पाणी.
कुठे येत पाणीच नाही येत. की
पाणी पंप लावल्याशिवाय पाणी येत नाही. आणि पंपाचं बिल किती किती येतं महिन्याला? दोन दोन तीन तीन चार चार हजार रुपये बिल येत आहे. कुठून भरणार आम्ही? लाईटीचं बिल, पाण्याचं बिल, डबल बिल, आम्हाला टिबल बिलं येतात.
समजलं, पा पाणीच येत नाही तर पाण्याचं काय बोलायचं. रात्री एकच्या नंतर पाणी येतो, सकाळी साडेपाचला पाणी जातो. तो पण पेशल पंप लावला तर पाणी येतो, नाही तर पाणी येत नाही.
रात्री पाणी येत नाही, दिवसा पाणी येत नाही का?
हां, नाही, रात्री एकच्या नंतर पाणी येतं.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत पाणी येतच नाही. मशीन लावावी लागते अख्खा दिवस. काय करणार? हा म्हणजे आणि एवढं दोन दोन बिल येते
मशनीनी तरी काय पाणी येते? मशनीनी पण पाणी नाही येत.
आमच्या गावामध्ये
पाण्याचं जास्तीत टंचाई आहे.
हा, पाण्याचं माहिती आहे, सकाळी लवकर उठावं लागते, दिवसाचे पाणीच नाही येत.
हुई और चा, आज तक पानी आ रहा था, ये चार पाँच साल से पानी का प्रॉब्लम हो रहा है। नहीं तो नल खोलते थे पानी आता था टाबर तो, अब तो भर भर के हालत ख़राब हो गई एकदम से। किसी को आ रहा है, हर किसी को मोटर से भी नहीं पानी आ रहा है, बहुत प्रॉब्लम हो गई है बस।
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।